बुलढाणा एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बस स्थानकासमोर निदर्शने महाराष्ट्र राज्य परिवहन कामगार संघटनेने आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील एसटी आगारासमोर आणि विभागीय कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन करण्यात आले बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील एस टी बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावर ही कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली या निदर्शनात एस टी कर्मचाऱ्यांनी पगारवाढ महागाई भत्ता भाडेवाडी बदल्या आणि आर्थिक मागण्यांसाठी आंदोलन केले एस टी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता अंमलबजावणी करण्यात यावी जाहीर केलेली पगारवाढ एप्रिल दोन हजार वीस पासून लागू करण्याचे आश्वासन देऊनही ती लागू करण्यात आली नाही खात्या अंतर्गत प्रथम बदली अर्जानुसार बदल्या कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे या आंदोलनामध्ये अध्यक्ष अमोल राठोड यांच्या नेतृत्वात शेगाव आगारातील बहुतांशी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती त्यानंतर ही कार्यवाही झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय पासून राप कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांकरता आज शेगाव आगारामध्ये कामगार संघटनेच्या वतीने निदर्शन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते वेळोवेळी सरकारकडून तसेच प्रशासनाकडून कामगारांना केराची टोपली दाखवल्या जाते आमच्या हक्काच्या न्याय असलेल्या मागण्या याची पूर्तता न केल्यामुळे आज शेगाव आगारामध्ये निदर्शन आंदोलने मोठ्या संख्येने कामगार एकत्रित येऊन आंदोलन करण्यात आले तसेच आमचा जो महागाई भत्त्याचा फरक आहे ज्याची थकबाकी आहे ही शासनाकडे प्रलंबित आहे ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी या मागणीकरता हे निदर्शन आंदोलन करण्यात आलेले आहे तसेच, तसेच जर सरकारने किंवा प्रशासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात हे आंदोलन उग्र रूप धारण करेल तसेच याला कारणीभूत स्थ संबंधित प्रशासन व सरकार राहील